Hi guys, welcome to my channel. आज आम्ही चाललोय करांदेना. तर बघू काय आता गवतंय का नाही, दाखवतो तुम्हाला आता तिकडे पोचल्यावर. यो बघा, पहिलाच करंदा भेटलाय मस्तपैकी. त्याला पिशवीन टाकलाय, तर तुटला. आता अजून शोधता हो त्याचा वेगळा पार्ट. बघा, यो बघा, दुसरा पार्ट पण भेटला. जाम मोठा होता यो करंदा काहीच. तर चाललोय वेगळे. तर यो बघा, यो एक करंदाचं झाड आहे तशी. तर त्याला होता खंदू आम्ही तो करंदा. बघा, बाल्याने सुरुवात केली करंदा खणाला. बघा अशी डगरा काढताय. तर तिकडची माती साईडला करते, नंतर पाराशी खोदलते तशी. हे बघा, जाम मोठा आहे असं वाटतंय करंदा. परत सगळा डगरी काढून परत खंदायला सुरुवात केली. बघा आता हा करंदा गवलाय.
हे बघा कसला भारी साईज आहे गाईज करंद्याची. हे बघा, त्याला आता आम्ही पिशवीन टाकू. वारा बघा कसला सुटला आहे बघा. अजून एक आम्हाला करंद्याचा ताना दिसला आहे, तर तो आम्ही खंदू. बघा, सगळे दाय डगरी साईडला केले आणि दाद्यानी, आणि आता करंदा आणायला सुरुवात केली. बघा मस्त आहे. तो बोलते मी दमलोय करंदा खणून, भेटणार तर नाही बोलतं. बाले सांगते मी खंदीन बोलता ते करंद्याला. बघा तो एक काट्यांच्या मध्ये नाही तो, म्हणून जास्त मेहनत करायला लागते तो खंदासाठी. तांदूळ औषध मारते गवतावर. बघा शेत बघा त्यांचा कसला भारी आहे, भात कसला आलाय बघा. हे गवला करंदा आम्हाला, हे बघा मस्त आहे मोठा. तर आम्ही इकडं आलोय डगराटान करंदा शोधायला. हे बघा यो झाड करंद्याचा आता घेतलाय त्याला कांद्याला. बाल्या बोलते काय डगराटा नाही बोलते, ह्यो गवणार नाही बोलते, इकडचे करंदे गवणार नाही. झाडं आहेत तिथेशी पक्की, पण करंदे गवणार नाही का ते इथे पक्की डगर आहेत म्हणून. हे बघा कसा डगरा नाटकलाय बघा, गवला आहे बघा, मस्त आहे. डगरा नव्हता तरी खणला बाल्याने. बघा यो एक डगरा नाही बघा किती हात घुसलाय.
तर त्याला पारशी काढता बघा. बघा यो एक कसला गवला आहे. ह्यो तर बघा तळताच होता. ह्यो बघा गवला. आता आम्ही दुसरीकडे चाललोय करंदा शोधायला. इकडची झाडा खपली ना आता. हे बघा डगरा बघा कसले आहेत. हे बघा यांनी इथले इथे एक खणलाय करंदा. बघा बरी साईज आहे तरी मीडियम बारीक. बाल्याला एक ताणा दिसलाय, तो पण बाल्याने खंदत घेतलाय. हे बघा एक गवला बारीकसा करंदा बघा तरी बरा आहे. इथे एक हाय करंदा पण तो डगरी नाही, आता आम्ही नाही करू शकत. आता आम्ही चाललोय वेगळे इथे. हे बघा हे बघा आल्यालाच गावला एक करंदा. बघा अजून एक आहे वाटतं. हे बघा अजून एक गावला. बघा अजून एक गावला. जागच तीन चार होतं असं वाटतंय. बघा आहेत बारीक बारीक पण तीन चार गावला. हे बघा यो एक मोठा असं वाटतंय. हे बघा हे बघा गवला बारीकसाच आहे. आता दुसरी ते चाललो परत आम्ही. हे बघा यो एक करंदा आहे, मस्त आहे, बराच आहे मोठा, बारीकसाच आहे.
हे बघा, आम्हाला एक डगरीने करांदा गावला. हे बघा, निंगल काय नाही माहिती नाही, बघू आता निघते का नाही तो करांदा. बघा गावला, बघा बारीक आहे. याला एक घेतलाय त्याची, तो पण खणताव. बघा कुदलीशी डायरेक्ट खणता. मोठा करांदा आहे बोलतं, तुटायला नको म्हणून बघा कसं साईड साईडची माती करते बघा. सांगतोय गावला तर मोठाच, नाही तर काही नाही भेटणार बोलतो. हे बघा गावलाय मस्तपैकी मोठा करंदा, उडवला डायरेक्ट तो बघा. अरे हे डगरीण्याची करंदा आहे. हे बघा गावला, याला एक घेतलाय. ते अशी बारीक बारीकच भेटतील जास्त.
गवला यो बघा खंतान, यो एक गवला खंतांना उडवताना बस माझ्याकडं. तो बघा यो एक.
गाईज, आमची बॅटरी आता उतरली, तीन टक्के फोनाची बॅटरी आली. हे बघा, आता आम्ही दुसरीकडे चाललोय करंद खणाला. आता घरा गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती भेटलं करंद आम्हाला. चला, फोन स्विच ऑफ होईल.